मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये जे महायुतीचे उमेदवार आहेत त्या महायुतीच्या उमेदवार यामिनी जाधव यांना या ठिकाणी मराठा महासंघाने आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. मराठा महासंघाची बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. मराठा महासंघाचे सरचिटणीस संभाजी दहातोंडे माझ्यासोबत, काय सांगाल एकंदरीतच मराठा महासंघाने यावेळेस लोकसभेमध्ये महायुतीला सगळ्या ठिकाणी पाठिंबा दिलाय. आज मुंबईमध्ये सुद्धा या दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांना आपण पाठिंबा दिला, कसं बघता?
अखिल भारतीय मराठा महासंघाने राज्यभर युतीला पाठिंबा दिलेला आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि मा-, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या झालेल्या चर्चेनुसार आणि मुंबई शहर अध्यक्ष आशिष शेलार साहेब आणि आमचे आदरणीय आमदार लाड साहेब यांच्या झालेल्या सगळ्या बैठकीनुसार मराठा समाजासाठी या सरकारने काय काय केलेलं आहे त्या समाजापुढे आणण्यासाठी आणि योग्य निर्णय घेतलेला आहे. आणि मराठा समाजाचे जे आत्तापर्यंत सारथी संस्था असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण असेल, या ही योजना लागू करण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब सरकारने केलेलं आहे. म्हणून मराठा महासंघाने आज राज्यभर पाठिंबा दिलेला आहे. जे पण यम ताई यमुनाताई जाधव यांच्या मतदारसंघामध्ये आज येऊन आम्ही सगळ्या मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केलेली होती. त्या बैठकीला उत्तम प्रतिसाद समाजाचा मिळाला आणि मराठा समाज पूर्णपणे जाधवताईंच्या पाठीमागं उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या वीस तारखेला निवडणुकीला धनुष्यबाणाच्या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड मताने विजय करायची माग सगळ्या पदाधिकाऱ्यांचे ठरलेलं आहे.
परंतु कुठेतरी मराठा आरक्षणाला धरून जर काही जे मराठा आरक्षणाची जी मागणीसाठी अनेक गट असतील मराठा समाजातील, ते कुठेतरी वेगळ्या भूमिकेमध्ये दिसतात.
चाळीस वर्षातला पहिल्यांदा असे मुख्यमंत्री मी पाहिले आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं. आता वास्तविक पाहता ओबीसीतून काही मुला लोकांना आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे ग्रामीण भागामध्ये, परंतु जे खुल्या वर्गातले मराठा समाजाचे हे त्यांच्याकडे ओबीसीची वंशावळी नाही, अशांना दहा टक्के आरक्षण दिलं. पंचवीस जुलैला आम्ही दिल्लीमध्ये आंदोलन केलं होतं मराठा समाजाच्या साठी आरक्षणासाठी आणि तो जाट मराठा पाटील समाज सगळा एकत्र करून आम्ही दिल्लीमध्ये आंदोलन केलं होतं. आणि आज महाराष्ट्र सरकारने दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. मराठा समाजाच्या मुला मुलांच्या मुलींच्या शिक्षणासाठी शिक्षणासाठी माननीय मुख्य
निश्चित निश्चितच मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकार असेल यांनी आरक्षण दिलेलं आहे. मराठा महासंघाने आपली भूमिका या ठिकाणी जाहीर स्पष्ट केलेली आहे आणि पाठिंबा दिला आहे. कसं बघता?
साहेब, मराठा समाजाचं ज्या वेळेला आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रभर पेटलेलं होतं, तर या मराठा समाजाला न्याय देण्याचं जर कोणी काम केलं असेल तर ते श्री एकनाथ शिंदे साहेबांनी, आणि त्यांचे उपकार मराठा समाज कधीच आपलं हे करू शकणार नाहीये.
मराठा महासंघाचं जे पाठिंबा आहे तो एकनाथ शिंदेंना आहे का प्रधानमंत्री मोदींना आहे?
साहेब, दोघांना पण आहे, कारण एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा समाजाला न्याय द्यायचं काम केल्यामुळे आम्ही आज नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान कसे होतील याच्यासाठी नरेंद्र आपलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांना आम्ही बनवणारच.
प्रधानमंत्री तिसरी वेळा प्रधानमंत्री होणारे नरेंद्र मोदी तिसरी वेळा प्रधानमंत्री कसे होतील ही भूमिका सगळ्यांची आहे. काय मोदींकडनं अपेक्षा व्यक्त करतायत मराठा समाजात?
नाही, आता इथून महाराष्ट्रात देशाच्या सुरक्षेच्या साठी मोदीजींनी खूप केलेलं आहे पंतप्रधानांनी. आणि आज महाराष्ट्राचा जर विषय काढला तर मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षण दिलं आता त्या सरकारने, म्हणजे शिंदे सरकार सुद्धा, म्हणजे शिंदे साहेब सुद्धा मोदी बरोबर साहेबाबरोबर आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब भाजपचेच नेते आहेत. त्याच्यामुळे यांनी खूप मोठं समाजासाठी काम केलेलं आहे. शेतकऱ्यासाठी आता त्यांना बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर येतात, ही सुद्धा मोठी गोष्ट झालेली आहे. अनेक मुलांच्या शिक्षणासाठी प्रश्न मिटलेला आहे मराठा मला मुला मुलींचा. आता तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याने मराठा महासंघ मोदीजींचा सत्कार करणार आहे.
निश्चितच या ठिकाणी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाल्यानंतर मराठा महासंघ हा मोठ्या पद्धतीने सत्कार करणार अशी भूमिका या ठिकाणी जाहीर केलेली आहे. कॅमेरा पर्सन प्रभाकर बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, Mumbai.